WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
सदर बाजार येथील आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित कोरगांवकर हायस्कूलमध्ये स्वातंत्र्यदिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी स्वातंत्र्य चळवळीत अग्रणी असणारे क्रांतीवीर स्वर्गीय दत्तोबा तांबट यांचे बाळकडू अंगी बांधलेले त्यांचे पुत्र प्रभाकर तांबट यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. यावेळी मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी प्रास्ताविक आणि पाहुण्यांचे स्वागत केले. आपल्या संदेशपर भाषणात प्रभाकर तांबट यांनी क्रांतीवीरांच्या संघर्षगाथेबरोबरच त्यांच्या विचारांचा वारसा जपण्याचे विद्यार्थ्यांना आवाहन केले. राष्ट्रसेवादल विचारसरणीचा पगडा आपल्या मनावर बालपणीच बिंबल्याने सेवादलाचे बाबुराव मुळीक, शाम पटवर्धन, चंद्रकांत पाटगांवकर आदी मान्यवर विभूतींकडून खूप काही शिकावयास मिळाल्याचेही त्यांनी नमूद केले. प्रभाकरपंत कोरगांवकर यांच्यासारख्या सेवाभावी व्रतस्थामुळे आपले शिक्षण झाल्याचे नम्रपणे सांगितले. हेमलता पाटील यांनी विद्यार्थ्यांकडून संविधान आचरणाची शपथ घेतली. सरीता शिंदे यांनी राष्ट्रगीत, झेंडागीत तसेच राज्यगीताचे सामूहिक गायन केले. RSPच्या विद्यार्थ्यांनी पाहुण्यांना मानवंदना दिली. पर्यवेक्षिका सुरेखा पवार आणि सदाशिव राठवळ यांनी कवायत संचलनाचे सुंदर संयोजन करून वातावरण निर्मिती केली. बाबासाहेब डोणे यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. तृप्ती रावराणे यांनी सूत्रसंचालन केले तर राजाराम संकपाळ यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी सारिका ढेरे, शंकर कामत, मानसिंग हातकर, सुनील साजने, प्रसाद रेळेकर, नागेश हंकारे, सुमेश रामटेके, सुभाष बेलवेलकर आदी मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.